ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, गेली चार महिन्यापासून आपण मंत्र साधना हे करत आहोत. ते का करत आहोत ते बऱ्याच मंडळींना माहीत आहे की जी तुमच्या समस्या आहेत. मी पूर्वी काय करत होतो की तुम्हाला मी उपाय सांगत असे घरी करायला, तुम्ही घरच्या घरी करा. काही तोडगे होते, पितृदोषावर तोडगे होते, बरेचसे असे काही तोडगे होते घरगुती, ते मी तुम्हाला सांगत असे. आणि तुम्ही पूर्वी मंडळी करत बी होतात, करत होता मंडळी. पण अलीकडे अलीकडे ही मोबाईलवर खूप काय झालं की काही मी एक उपाय सांगितला, दुसरा काहीतरी, तिसरा सांगतो काहीतरी, असे सगळे उपाय सांगणारे खूप झाले. आणि त्यामुळं काय झालं, तुमचं मन विचलित झालं, तुमचं मन विचलित झालं. तुम्हाला हे करू का ते करू, ते करू का हे करू, असं होत गेलं. त्यामुळं काय होईल, ते कुठलाच उपाय तुम्हाला लागू पडेना गेला. तुम्ही केलेला घरचं, तुमचं मन <coughs> अस्थिर झालं. हं? आणि अस्थिर मन झाल्यानंतर कुठलीच गोष्ट साध्य होत नाही कुणालाच, कुणाचंही असेल तर. मन स्थिर नसेल तर काही होत नाही. आणि आपण मनातून करत नसाल ना तर कुठलंच आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही, काही तोडग्याचा उपयोग होत नाही. हे माझ्या लक्षात आलं. म्हणून मी काय केलं, तुम्ही मंडळी, मी जरी तोडगे सांगत असलो, फोनवर सांगायचे, पण ते तुम्हाला करायला जमत नसेल, अगर तुम्ही दुर्लक्ष करत असाल, काही असेल, पण तुमचे काम व्हायला व्यत्यय व्हायला लागला. तुमच्या अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला खूप व्यत्यय व्हायला, तुम्हाला ते सुटना गेल्या. म्हणून मी काय केलं की मी स्वतःच तुमच्यासाठी, तुमच्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी मी स्वतः मंत्र साधना करून तुमच्या ज्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या दूर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि करतो आहे. त्यामुळं काय, खूप मंडळीचे प्रश्न मार्गी लागले आहेत, समस्या सुटू लागल्या आहेत खूप जणांचे. पण असं करत असताना काय झालं की जशा का खूप मंडळीच्या समस्या सुटायल्या, तशा आपल्याकडे खूप मंडळी आपल्याला फोन करून अगर समस्या सांगायले, आमची बी समस्या आहे अशी अशी, तुम्ही करा ते मंत्र साधना करा वगैरे वगैरे, आता फोनवर सांगतात आणि संख्या खूप वाढली. त्याच्यामुळं मी अगोदर सुरुवातीला मला एक दीड तास लागायचा, त्यानंतर थोडे वाढले, त्यानंतर आता ह्या महिन्यामध्ये तर मागच्या महिन्यामध्ये तर पन्नासच्या जवळजवळ गेले लोक. हां, तेवढ्या जणांची मला मंत्र साधना करावं लागायला लागली. माझा वेळ खूप चालला ना.
आणि याच्यामधून माझ्या लक्षात आलं की तुम्ही सांगून ठेवता की आमचं करा म्हणून आणि आम्ही करत राहतो ती लिस्टला नाव. मग तुम्ही सांगत नाहीत परत की आमची समस्या सुटली का नाही सुटली का, काही तुम्ही कळवत पण नाहीत ना. मग काय झालं, ती मागीलच्या माणसाचे बे नावं पुढे चालायला लागले, वाढायला लागले वरचीवर, मला वेळ चालला माझा. आणि विशेष म्हणजे वेळ कसा चालला, तुमचे फोन घ्यायला मी आता पहिल्यासारखं घेत नाही फोन. <clears throat> खूप जणांचा गैरसमज पण झाला असेल की महाराज फोन उचलत नाहीत. त्याचे कारण मी सांगतो तुम्हाला. पहिली गोष्ट तर मी रात्रीच्या वेळेस म्हणजे सायंकाळी सात वाजता मंत्र जपाला बसतो, ते मला जवळजवळ दहा वाजतात, कधी जास्त बी वाजतात, अकरा बी वाजतात, कधी व्यवस्थित व्यत्यय नाही झाला तर लवकर बी होतं थोडंसं, पण मला जवळजवळ तीन तास लागतात, कमीत कमी तीन तास लागतात. मग त्या वेळेमध्ये तुम्ही लोक फोन करता. आता बऱ्याच जणांना माहीत असताना सुद्धा फोन करतात लोक. मग फोन केल्यानंतर काय होतं की मला जप करत असताना उठता येत नाही पहिली गोष्ट तर तिथून. आणि फोन वर बोलण्यासाठी म्हणजे फोनवर बोलण्यासाठी मला थोडंसं बाहेर यावं लागतं, दरवाजा उघडून बाहेर यावं लागतं. जागच्या जागेवर फोनवर तिथं रेंज येत नाही. मी जिथं बसतो हां तिथे रेंजचा प्रॉब्लेम येतो. तुमचा आवाज येतो, माझा तुम्हाला पोहोचत नाही, अगर माझा तुमचा <coughs> तुम्हाला येतो, तुमचा आवाज मला पोहोचत नाही, असं काहीतरी टेक्निकल बाजू होते. मग मला काय करावं लागतं, ते फोन घेऊन बाहेर थोडंसं दरवाजात जावं लागतं. हे प्रकार होतो, त्याच्यामध्ये दहा पाच मिनिटं जातात आणि मी जपाला बसल्यानंतर उठणंही बरोबर बी नाही ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या असा एक प्रकार व्हायला लागला. तर मला सांगायचं आहे काय की तुम्ही शक्यतो सात ते दहाच्या वेळेमध्ये शक्यतो फोन करू नका. त्यानंतर करूच नका. समजा तुम्हाला फोनच करावा असा वाटला तर दिवसा कधीमध्ये करू शकतात, जवळजवळ साडे पाच वाजेपर्यंत करू शकतो, साडेपाचपर्यंत बी चालतात. कारण तिथून पुढे माझी मंदिरातली पूजा असते चालू, पूजा थोडीशी करावं लागते, आरती वगैरे असते सहापर्यंत. मग सहा ते सातच्या दरम्यान मला माझं खाण्यापिण्याचं बघावं लागतं, काही मला ते बनवावं लागतं, काही काही करून ठेवावं लागतं, काही घरगुती काम असतं माझं. अगर कोणीतरी माझ्याकडे आलेलं असतं, मग तेवढा एक तास मला त्याच्यात जातो. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो, फोन करताना दुपारी अगोदर करा. आणि मध्ये कधी मध्ये घेत नाही, त्याचं कारण बी ते सांगतो. कधी माझे कपडे वगैरे पडलेले असतात, काही असतं, भांडे असतात, मला सर्व मला स्वतःलाच करावं लागतं ना काम सर्व. थोडंसं माझ्याकडे माणसं आहेत कुणी ती माझ्या हाताखाली काम करतील, मी कोणाला ठेवत बी नाही माणसाला, कुठं सांगत बी नाही कोणाला काम. माझं मी स्वतः वैयक्तिक काम करतो, खाणं पिण्यासहित कपडे धुणे वगैरे सर्व मी स्वतःच करतो ना.
त्याच्यामुळे मला इतरही काम असतात, कधी दवाखान्यात जाण्यात येतं, कधी मार्केटला जाण्यात येतं, काही वस्तू आणायच्या असतात, काही असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात ना. बरं ते असो. तर आता महत्त्वाचं सांगायचे म्हणजे तुम्हाला एक सूचनाच म्हणा की तुम्ही ज्यावेळेस तुमच्या समस्येसाठी मला फोनवरून सांगतात, फोनवरूनही सांगा, परंतु फोनवरून सांगितल्यानंतरही मला व्हॉट्सअपला मॅसेज करा. काय मॅसेज करा की तुमची समस्या अमुक अमुक आहे. एक हां, तुम्ही मानसिक तणावामध्ये आहेत, कर्जबाजारी आहेत, काय जी तुमचे काय अडचण असेल, पैसे येणे असतील, कुणाकडून येत नाही देत नाही वगैरे, अगर नोकरीच्या संदर्भात, लग्नाच्या संदर्भात, बाळाच्या संदर्भात काय जी तुमची समस्या आहे ते समस्या मला व्हॉट्सअपवर मॅसेज करून पाठवणे. फोनवर जरी बोललो असलो तरी मला मॅसेज करून पाठवणे. हं? तुमची काय समस्या, आणि ज्यांनी माझ्याकडे नोंदणी केली आहे समस्या पाठवून बी, तरी त्यांनी आठ दहा दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला, चार दिवसाला कधीतरी तुमच्या समस्या सुटली का नाही हे मला मॅसेज करून सांगणे अथवा सुटली म्हणून सांगणे. हां, कारण तुम्ही जर वेळोवेळी लक्ष दिलं तर समस्या सुटेल. कारण मला परत करता येतं ते. काय होतं, तुम्ही सांगत नाही. एकदा तुम्ही नोंद करून टाकली की बसता बिनफिकर, आणि आम्ही इकडे बोंबलत राहतो, <clears throat> मंत्र करत राहतो, मंत्र करत राहतो. आता आम्हाला कळलं तरी आम्ही मंत्र करू, कारण तुमच्याकडून सूचना आलेली नसते की आता आमची समस्या सुटलेली आहे, तुम्ही आता मंत्र नाही केला तरी चालेल, आमचं नाव यादीतून काढा, असा काही मॅसेज नसतो. मग आम्ही तसंच करत राहतो. मग ती मागचे नावं आणि चालू नावं ह्याची लिस्ट परत पुन्हा वाढत राहते, पुढे माझा वेळ जातो. हं? त्यासाठी तुम्ही चार आठ दिवसाला, आठ दहा दिवसाला, महिन्यातून दोन तीन वेळेस तरी मला मॅसेज करून सांगा. नाही जमलं तरी आमुष्याच्या अगोदर सांगणे, तुमची समस्या सुटली का नाही. अगर सुटली नसेल तर तसं सांगणे, सुटली असेल तर तेही सांगणे, पण काहीतरी सांगणे, सतत माझ्या संपर्कात राहणे. तुम्ही एकदा नाव नोंदवलं की संपलं असं होत नाही. मी काय करणार आहे मी सांगतो तुम्हाला महत्वाचं. आता माझा दोन तारखेला वाढदिवस आहे डिसेंबरच्या, एक ता इंग्रजी तारखेप्रमाणे. त्या दोन तारखेला म्हणजे एक तारखेला आमोशा आहे. आमोशापर्यंत मी जेवढे पाठीमागले जेवढे नावं राहिले तेवढे मी करतोय, करायला चालूच आहे माझं मंत्र उपचार वगैरे सगळं गोष्टी चालू आहेत माझ्या. पण जर तुम्ही अपडेट दिलं नाही मला, <clears throat> तुम्ही जर नाही सांगितलं तुमच्या समस्याबद्दल, तर मी डायरेक्टली नावं बंद करणार, कट करणार. जी मला आहे, ज्यानं ज्यानं मला सांगितलं, त्यांनी जे सांगितलं की बाबा आमची समस्या सुटली नाही, पुढे चालू ठेवा. अगर दोन्ही सांगितलं की सुटले, त्यांचे एक नावं कमी होतील, आणि ज्यांची नाही सुटली त्यांनी सांगावं की आमची समस्या सुटली नाही, तुम्ही पुढे चालू ठेवा, तर त्यांचेच नावं फक्त पुढे चालू होतील. हां, इतरांचे नावं मी बंद मनानेच करून टाकणार आहे. कारण तुम्ही जर संपर्कात राहत नसाल तर मला उगाच उगाच वेळ देण्यात काही अर्थ नाही. हं? कारण मला वेळ दुसऱ्याला देता येतो.
उगाच खुगीर भरती जास्त करून उपयोग नाही ते. मग इतर कमी लोकांना तरी जास्त वेळ देऊन त्यांना चांगलं करता तरी येईल मला. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो की तुम्ही मला महिन्यातून चार वेळेस, दोन वेळेस, आणि नाही जमलं तर तुम्ही अमावस्येच्या अगोदर अथवा पौर्णिमेच्या अगोदर सांगत जा तुमची समस्या सुटली अथवा नाही ते कळवत राहा, सतत कळवत राहा. हम्म इतर तुम्ही मेसेज काही करता ना, त्याच्यापेक्षा हे महत्वाचे मेसेज करत राहा मला तुम्ही. हम्म यासाठीच फक्त आजचा हा व्हिडिओ आहे, कारण तुम्हाला हे सांगावं लागेल. आता अमावस्या आहे जवळ, एक तारखेला अमावस्या आहे. आता मला इतर काही काम आहेत. आता आपल्या मंदिरात समजा अन्नदानाचा कार्यक्रम असतो पितरांसाठी, त्या कार्यक्रमाचं नियोजन असतं. हम्म तर तुम्ही ह्या दोन दिवसात मला म्हणजे एक तारखेपर्यंत सांगितले तरी चालेल. म्हणजे सांगितले म्हणजे फोनवर नका सांगू, फोनवर बोलला तरी चालतंय, पण मी लिहून घेणार नाही, कारण माझ्या कुठेही माझ्याकडे फोनवर काही डायरी नसते, माझ्याकडे रजिस्टर नसतं. तुम्ही मॅसेज केला म्हणजे मी निवांतपणामध्ये तुमची काय समस्या आहे ते मी लिहून व्यवस्थित घेईल, तुमच्यासाठी काय मंत्र करावं लागेल ते मी लिहून घेईल. असं व्यवस्थित सर्व तुमचं नाव वगैरे, पत्ता जिथल्या तिथं सांगणे, वय वगैरे ह्या सर्व गोष्टी सांगणे, म्हणजे ज्या त्या वयानं ज्या त्या गोष्टी करावं लागतात. सविस्तर माहिती दिल्याशिवाय मी पुढे तुमचे मंत्र उपचार करणार नाही, अगर मंत्र साधना करणार नाही, एवढं एक लक्षात ठेवायचं. वेळची वेळ मला माहिती पुरवणे गरजेचं आहे. तर मंडळी, आता जास्त आपला वेळ घेत नाही, तर मला एक सूचना द्यायची होती म्हणून मी तुम्हाला सूचना दिलेली आहे. तर तुम्हीही तुम्ही कुणी नवीन असाल, तुम्हालाही समजा वाटत असेल की आपली समस्या सोडावी मंत्र साधनाद्वारे, तर त्या साधनेने आपण ती समस्या सोडू शकतो आणि शंभर टक्के सुटते, लक्षात घ्या, कारण खूप अनुभव आलाय मला या चार महिन्यामध्ये. तर तुम्ही व्यवस्थित तुमचं नाव, पत्ता, <laughs> वय वगैरे सर्व माहिती पुरवणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून तुम्हाला सांगायचं की तुम्ही सात ते दहा पर्यंत फोन करायचा नाही. सात वाजल्यापासून मी जपाला बसलेला असतो. तुम्ही दिवसा फोन करू शकतात. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.